का नाव ठेवलं असं माझं?
आजीबाईनं ठेवलं.
राम लक्ष्मण ठेवायचं, राम शिव ठेवायचं, भरत ठेवायचं, शत्रुघ्न असेल तो ठेवायचं.
आजी सांग ना. नाही, ओम बी असलं तर ओमकार केला असंच झाला.
हा ओमकार करायचं किंवा ओंकार करायचं.
ओमकार केला असंच झालं. आम्हाला काय माहित असं पुढे चालून होते.
तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात, नॉन सबस्क्रायबर आहात, शांत बसा. परी परी एक मिनिट थांब. सबस्क्रायबर आहात, नॉन सबस्क्रायबर आहात, तुम्हाला मी शब्द देतो, माझ्या यूट्यूब जर्नीमध्ये यूट्यूब बंद व्हायच्या आधी एकदा तरी मी माझं स्वच्छ घर दाखवेल तुम्हाला, पण ते कधी दाखवेल ते सांगू शकत नाहीये. बघा किती सुंदर असे मासे माझ्या मम्मीने केलेले आहे त्यांच्या आहोंसाठी.
तुमच्या रेसिपीसाठी, आवडसाठी नाही.
रेसिपीसाठी नाही, आहोसाठीच केलेले आहे. हे कोमल तिकडे ठेवून एक मिनिट. हे बघा, हे शेतामध्ये बसलेलं दिसत असेल तुम्हाला इकडे सुदर्शन. तर आजच्या व्हिडिओची स्टार्टिंग अशी कशी, तर तुम्हाला सांगतो. हे जे शेत दिसतंय ना, ते तिकडं लिंबाचं झाड होतं. मी आता फक्त असं बोर्ड दाखवतो, एखाद्या दिवस तुम्हाला सगळं दाखवेल. आणि इकडं आपला स्वरूप आहे, कारण की याच्या शेतामध्ये आपण लावत आहोत खरबूज. आपण म्हणजे तोच लावतोय, <laughs> मी पर्सनली नाही आहे तिकडे. खरबूज लावणं चालू आहे बाबा. पाऊस आत्ता थांबलाय, त्यामुळं जरा इकडे शेताकडे पाहणी करण्यासाठी आलो होतो. मस्त इथं खरबूज लागणार आहे. खरबुजासाठी मेहनत पण खूप आहे, जी ते स्वरूप घेणार आहे त्याचं असं म्हणणं आहे. गावाकडे असल्यावर जरा हे करावंच लागतं ना. सुदर्शनचं शेत आता तुम्हाला माहिती दिलेलं आहे, ते ज्यावेळेस फ्री होईल त्यावेळेस तो पण सीताफळ काहीतरी लावणार आहे. आणि आजचा दिवस इकडेच जाणार आहे. तुम्हाला एक दाखवतो बघा, हे इथं आहे ना एक झाड आहे बघा. हे बघा, हे जे वेल आहे ना, हे हे आहे गोकर्णाचं वेल आणि हे पांढऱ्या गोकर्णाचं आहे. मला याच्या पाहिजे होत्या शेंगा. हे बघा, हे दिसल्या शेंगा. मी सोनूला काय म्हटलं होतं, ह्या शेंगा आहे ना जरा वाळल्या की मला त्याच्या बिया दे बाबा. आता वाळल्यात म्हणा थोड्या. तर ह्या भाऊसाहेबनं काय केलं माहिती आहे का, याच्यावर ते हे मारलं, गवत वाळायचं येतं ना ते लिक्विड. लिक्विड येतं का रे सुदर्शन? ते काय मारता गवतावर?
राऊंड अप.
राऊंड अप मारले. राऊंड अप नावाचं एक रसायन येतं, ते मारलं याच्यावर. तर हे इथलं सगळे गवत जळून गेले आणि तो एकच वेल तेवढा हिरवा बाकी आहे, त्याला चार पाच शेंगा आहे आणि हे अशा शेंगा आहे बघा. हे आता मी माझ्या गच्चीवर तुम्हाला जसं सांगितलं, हे सगळे झाडं लावणार आहे, तर त्याच पद्धतीने हे थोडंफार थोडंफार करायचा प्रयत्न करेन. हे बांधावरच आहे, बांधावर हे राऊंड अप मारत असतात ना, तर त्या पद्धतीने तर ठेव. आणि इकडं आता थोडाफार व्हिडिओज, माझे टेक्निकलचे व्हिडिओज तुम्हाला माहिती, मी इथं शूट करत असतो, कारण की मी काम नसल्यामुळे आम्ही इकडेच असतो गावाकडे किंवा जालन्याला. तर आता असा विषय आहे एकंदरीत. आता जरा इथं एक दोन टेक्निकल व्हिडिओ घेतो. पाच वाजायला लागले, तुम्हाला माहिती आहे की थंडी कशी पडायला लागली, खूप खतरनाक. मला लवकर गाव घरी निघावं लागेल जालन्याला, नाही तर इथं थंडीने माझे हाल बेकार होऊन जाईल.
आणि बघावं लागेल घरचं पण काय मिळेल, कारण की आज पण आईचे एक दोन व्हिडिओज घ्यायचे. ते ट्रॅक्टर सुरू झालं बघा, सरी पाडायला आले ते. आता मग ते खरबूज आता लावायला एक चार पाच दिवस आहे अजून, जसे खरबूज वाढेल तसे तुम्हाला दाखवेलच मी. बघू आता काय होतं. तर म्हटलं चला दोन मिनटं बाहेरचा कुठला व्हिडिओ घ्या, तुम्ही पण घरचे व्हिडिओज बघून जरा बोर झाले असेल, त्यामुळे थोडंफार थोडंफार इकडे तिकडे दाखवत असतो मी. चला भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर, ठीक आहे. बघा किती सुंदर असे मासे माझ्या मम्मीने केलेले आहे त्यांच्या आहोंसाठी,
तुमच्या रेसिपीसाठी, आवडसाठी नाही.
रेसिपीसाठी नाही, आहोसाठीच केलेले आहे. हे कोमल तिकडे ठेवून एक मिनटं. हे फक्त तुम्हाला दाखवायचं हेतू हेच की बाबा आज स्पेशल त्यांच्या आहोसाठी त्यांनी मासे केलेले. ती पोरगी तोंडात काय घालायली पाहिती, पप्पाचा I card घ्या तिच्या. तुला पकडू पकडू तुला धरू तुला. हे आईच्या रेसिपीच्या व्हिडिओसाठी काही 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 करावं लागतंय.
धर तू.
हां आणि परी परी इकडे ये ना परी, एक मिनिट.
अरे झोपली.
नाही झोपली, जागीच आहे परी, उगा नाटके करायली परी. आ आ हा आ हा
पप्पा पप्पा तुम्हाला एक गोष्ट सांगू पप्पा? भिंत किती छान केली बघा ना.
नाही ते सांगूच नका, ते बघितलेलं मी, इकडं बघितलेलं आहे, परत इकडे पण बघितलेलं आहे, इकडे दिसते माझ्या डोळ्यांनी, ढळढळ दिसते माझ्या डोळ्यांनी. ती तोंडात घालीन, ती तोंडात घालीन, ती
कपडा आणून पुसून काढती.
परीने काढला हे.
डोळ्यांनी दिसतं. हे तर एकच बावलं चालतंय आता, हे दोन बावलं चालले तर मग हे तर अजून जरा खराब करतील. आणि पिऊला आणि रितूला शूज आणलेले आहेत, ते शूज पण तुम्हाला दाखवतो, कारण की खूप दिवसापासून इच्छा चालू होती पुचूक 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 वाजणारे शूज आणायचे. आणि ते बघून आम्ही ऑफेंड झालो, खूप ऑफेंड झालो आम्ही की आमच्या पप्पाने आमच्यासाठी काहीच काऊन नाही आणलं. तर त्यांच्या पप्पांनी त्यांच्यासाठी काय आणलं माहिती आहे का? काय आणलं ग? वाव मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे का, हे मी सुरतला गेलो होतो बघा, तुम्हाला सांगायचं राहिलंय बघा. हां हे बघा, सुरतला गेलो होतो तर हे परीसाठी आणलं होतं बघा. परीला तेवढा क कळत नव्हतं. हे बघा आद्विका नाव आहे, आद्विका दिसलं का? हां हे परीसाठी आणलं. छान आहे ना परी? हां तर हे बघा, हे शूज आणलेले, कोणते कोणाचे जरा सांगाल का जरा तुम्ही? कोणते कोणाचे?
हे ऋतूचे पिवचे.
रितूचे मोठे आणि पिऊचे छोटे असे कसे?
नाही हो, सारखेच आहे.
सारखेच आहे का? उलटे करा असे, चार जरा असे असे उलटे जरा. हां हां ऑलमोस्ट सेम आहेत, ऑलमोस्ट सेम आहेत.
नाही, हे मोठी साईज.
थोडी एक एक अर्धा इंच एक इंच मोठे. का ग शूज घालायचे शूज?
ते एकाच जागेवर चालते मग ते आवाजाने
हा ना, आवाज येतो ना. आणि तिला तर अजून तमीजच नाही शूज घालायची. का रे बा?
चालत नाही ना, त्यावर चालत नाही, त्यावर काय ते येत नाही.
ए हिरोईन, ए दोन दातावाली हिरोईन, इकडे बघ, चल इकडे बघ.
ऐक घेते.
आणि कसं?
मग खाली बसते. हा, कोणतरी बाहेर निघायचंय. दोन दातावाली हिरोईन आहे तू. इकडे बघ, इकडे.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला.
परी उठ ना परी, अशी झोपू नको ना. तिकडे तर नाचणंच चाललंय. त्यो पिऊ दादा आहे ना, पिऊ दादा सगळ्यांना परेशान करून सोडायला का घरात.
बाहेर निघती.
हा निघती नाही, निघतो म्हण डायरेक्ट आता.
दादा ए दादा, पिऊ दादा, चला चला चला, बाहेर चला, बाहेर चला.
दादाच झाला त्यो.
ए दादा,
हे बघा हे.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल विठ्ठल.
चल ग, हम्म, चल सुट चल. हा, आणि तिकडे रोहिणीचा स्वयंपाक चालू आहे, कारण की संध्याकाळचा स्वयंपाक रोहिणीकडे असतो.
टिटकू टिटक्या, मार नाही मार नाही मार नाही, बाबू ए बाबू.
आज जरा आमच्यासोबत एक प्रॉब्लेम झालाय. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे असा की तुम्हाला माहिती आहे, एक प- आठ दिवसापूर्वी आम्ही पिऊचं खातं उघडलं होतं सुकन्या समृद्धी योजनेचं आणि स्वामिनीचं पण उघडलं होतं. तर आज त्याचे पासबुक आणायला गेलो होतो, तर त्या दोघींचं अकाउंट ओपन झालं नाही. स्वामिनीचं याच्यामुळे झालं नाही की तिच्या पप्पाने डॉक्युमेंटच दिले नाही, त्यामुळे त्या लोकांना साईडला ठेवून दिलं आणि ते म्हटले तिचे डॉक्युमेंट घेऊन या, तिचं ओपन करतो. आणि पिऊचं म्हणे तुम्ही कुठल्याही ब्रांचमध्ये गेले आमच्या तिथं ओपन होणारच नाही, कारण की तिच्या पप्पाचं नाव दोनच अक्षरी आहे म्हणे. त्या पोरीचं ओपन झालं त्यावेळेस ती सिस्टीममध्ये चालू होतं. आता सिस्टीम बदललेली म्हणे, आता त्या सिस्टीममध्ये होत नाही आहे.
नाही.
सुकन्या समृद्धी योजना पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन होत नाही आहे, तर त्याला काय करावं? जगात एकमेव नाव आहे जे दोन अक्षरी आहे.
काही नाही, तुम्ही दोघापैकी दोघापैकी बँकेचं खातं जॉईंट खातं करा आणि काय टाकायचं
जगात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात म्हणूया. माझ्या तरी नजरेसमोर आलेलं नाही आहे दोन अक्षरी इंग्लिशमध्ये नाव. ओम हे एकच नाव माझ्या नजरेस आलेलं आहे. दुसरं कोणतं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सजेस्ट करा, माझ्या ही ज्ञानात जरा भर भर पडेल.
आणि दोन नावाचे नाव ठेवू नका.
हां, जर कधी कोणी ओम नाव वगैरे असं ठेवत असेल तर ते ठेवू नका. सो सोनूचा जो पुतण्या आहे ना, त्यानंच नाव ठेवलेलं त्याचं ओम.
कागदपत्रावर प्रॉब्लेम येतो तो. <laughs>
आणि आमच्या गल्लीत पण दोन तीन ओम आहेत. दोन तीन काय तीन चार आहेत
हाव ओ हाव हाव
हम्म.
गल्लीच्या गल्लीमध्ये. तीन, एक दोन तीन, तीन चार तरी आहे, चार.
एकाच लाईनी दे, एक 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 घर सोडून, एक घर सोडून, एक एक घर सोडून.
काय करणार, हे असा प्रॉब्लेम होतो नावाचा. मलाही कुठं कधी काही प्रॉब्लेम येतो का, तर मला काय करायला लागतं, ओ एम आणि पप्पाचं एक के इकडे घ्यावं लागतं. तर मग ते तसं करावं लागतं.
ओय
परी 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 नाटके करू नको परी. हा, आज ते पप्पा झोपले होते का? तर मी काय करायला पाहिजे सांगा आता, यावर उपाय काय करता येईल आता? आता ह्या पोरीचं अकाउंट ओपन करायचं आहे, तिचं तर अकाउंट ओपन होणारच नाही. आता मला एक पर्याय आहे बँकेमध्ये ओपन करायचा, पण बँकेमध्ये पण तेच आम्हाला सांगितलं, तर मग आम्ही काय करायला पाहिजे? सुकन्या समृद्धी योजना पोस्ट ऑफिसमध्ये बेटर राहील मला तरी वाटते, त्यामुळे मी तिकडे ओपन करायचा प्रयत्न केला.
ना.
नावाने कसं काय होऊ शकतं?
तेच ना, नावानं प्रॉब्लेम झालाय मित्रांनो. का नाव ठेवलं असं माझं?
आजीबाईनं ठेवलं.
राम लक्ष्मण ठेवायचं, राम शिव ठेवायचं,
आजी सांग ना.
चार अक्षर.
भरत ठेवायचं, शत्रुघ्न असेल तो ठेवायचं.
नाही, ओम बी असलं तर ओमकार केला असंच झाला.
बाई, सगळं अवघड.
हा ओमकार करायचं किंवा ओंकार करायचं.
ओमकार केला असंच झालं. आम्हाला काय माहित असं पुढे चालून होते.
अहो, असं पुढं होईन, असं पुढे झालं. त्यांना काय स्वप्न पडलं होतं का?
आम्हाला काय
हात त्यांच्या डोक्यात ना तोंडात
ते आधार कार्ड वर पॅन कार्ड वर
बाई,
त्या पुरीनं ले ले सोंग करायला लागले, त्या सेटअप बॉक्स कसं ओढलं तिने.
लय लयच काम काढून
पिवळे
काय झालं रे दादा, आपल्याला धरून कुठे?
ठेवती.
वायर वर टाका आता. आतमध्ये कोण? हा हा तिथं कोण?
तोंडात नाही, तोंडात.
दोन्ही पोराचे नाव राम ठेवायचे असते मग.
हा, काही आपलं.
मोठा राम आणि छोटा राम.
हा, एक भोलाराम,
एक सीताराम.
हा एक सीताराम, एक भोलाराम.
परत चालली ते.
अ, यो यो कवाई नाही इकडं चढेल.
पिवडे चल ये इकडे.
हा.
बापरे बा.
मारलं.
तर मला कधी कधी खूप त्रास होतो. माझे काही डॉक्युमेंट्स असते तिथे पण मला परी परी लोक भेटेन ग परी, अशा आदळ नको बाई. मला एका ताईंना कमेंट केली की परीवर प्लीज तुम्ही असं आरडाओरडा नका करतो, ती लहान आहे. पण ते बघा ती कशी करते बघा आता, ती तर तोंडाला घासती बघा आता.
ती जास्तच करायली.
आता मग मी बोललो तर हे होईल ते ठेवून दे, चल चल ठेवून दे. गुडगले ना तू.
पिलू दे.
आणते रे माझ्याकडे.
गलनं काय केलं माहिती का तुम्हाला सांगतो, या गुडगलनं काय केलं माहिती का, तीस रुपयाचा भाजीपाला घेऊन गेली आणि पंचवीस रुपये घेऊन आली. म्हणजे पाच रुपयाचा लॉस करून आली ही गुडगल. आणि तो लॉस आमच्या घरच्यांना झालाय. म्हणजे पहिला असं व्यवसाय असेल त्यात आम्ही पाच रुपये लॉस झालेला आहे. आता त्या पाच रुपयानं आता लोक मोठमोठ्या बिल्डिंग बांधतात
हा, काही आपलं.
आणि ते पंचवीस रुपये येतानाच खर्च झाले. काय काय आणलं आई?
पिऊ दादा, पेन्सिल, रबर, शार्पनर आणि एक
एक पेन्सिल, एक खोड रबर, एक शार्पनर आणि
आणि एक चिप्साचा पुडा.
एक चिप्स पॅकेट. खल्लास पंचवीस रुपये. म्हणजे तिची जी एक दिवसाची कमाई होती तिने एका घंट्यामध्ये उडवून टाकली.
दहाच मिनिटात.
एका घंट्यात नाही, पाच मिनिटात.
<laughs> पिऊ इकडे ये.
पिऊ दादा.
तर आता एकंदरीत हा विषय झालेला आहे. आम्ही एक बघितलं होतं, म्हणजे माझ्या डोक्यात काय होतं माहिती आहे का, त्या पिऊचा बड्डे आपण छोटा केलाय बरोबर.
हे दाखव दाखव
तिच्या नावाचे जे पैसे आहे, तिच्या नावाचे जे पैसे आपण तिच्या अकाउंटला टाकणार होतो. हे बघा तुम्हाला हे दाखवते पहिले, नाही तर व्हिडिओ जरा हे होईल. हे खोड रबर आणि शार्पनर. अजून काय घेतलं पाहिजे तू?
पेन्सिल.
पेन्सिल कुठे?
पेन्सिल त्या घरात आहे.
आणि चिप्स पॅकेट आण ना.
पोटात गेलं.
पोटात गेला.
खाल्लं का?
हम्म.
त्यांना किती सांगतो मी, बाहेरचं खात नका जो खात नका जातो जास्त.
हे पिऊ दादाला वाडा काहीतरी वरण भात वाडा आहे पिऊ दादा.
पेन्सिल पण दाखवा,
दाखव तुझ्या हातातली पेन्सिल तुझी.
दाखव ही पेन्सिल. छान. आता अभ्यास करणार ना तू?
हा, मॅडमने पुस्तक वह्या दिल्या.
हा दिला असं ना, फीस भरली मी आता परत.
थांब, मी दाखवून कर.
एक पुन्हा एक बुक नाही दिला वाटतं.
फीस दिली मला. एक नंतर देणार आहे का?
दिला नाही शाळेत एवढ्या लिस्ट आहे ना, त्यातले तीनच आहे.
इथं हे हे टाक
घरी दिले? मग तू घेते का अभ्यास गिभ्यास काही?
आजपासून तर चालू केले आम्ही.
पुण्यामध्ये काय व्हायचं माहिती आहे का? थांब, ज्या दिवशी होमवर्क आहे त्याच दिवशी बुक घरी देत होते पुण्याच्या शाळेमध्ये.
ते बघ वायर वाढायले.
इथे तसं नाही आहे, इथं सगळे बुक आता घरी देतात है ना.
हो, आता त्यांचे हे येईल ना टाइम टेबल, कधी कोणतं पाठवायचं, कधी कोणतं, त्यानुसार.
मला तेच जरा हे वाटतंय. आणि एकंदरीत आता हे काय करा तुम्ही सांगा. आता मी काय सांगत होतो आई,
पुण्याची गोष्ट,
हिचं काहीतरी सांगत होतो ना,
पैशाचं, पिऊच्या बड्डेचं
पिऊच्या बर्थडेचे पैसे.
हां बड्डेचं, सॉरी. हे बघा, हे व्हिडिओ चालू असल्याने हे काही काही विसरून जातो बघा मी असं. तर बड्डेचं आपण काय केलं तर तिला काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं, सोन्याची वस्तू करायची होती, बारा तेरा हजाराची, पंधरा हजाराची काय असेल ती. पण आपण काय विचार केला, तिचं अकाउंट ओपन करू सुकन्या समृद्धी, त्यामध्ये ते पैसे टाकू. ठीक आहे, आम्ही त्या भरोश्यावर बसलो होता, तिच्या नावाचे पैसे जे आहे ते आता आमच्याकडून खर्च झालेत.
खर्च नाही झाले. माझ्याकडे दे तू.
आता आई म्हणते माझ्याकडं दे.
नाही, मी मी बँकेत टाकते, माझ्या खात्यावर टाकते.
ती तू
हा, माझ्या दादाचे
पुतळी आहे.
बरं, तू आठ टक्के इंटरेस्ट देशील का आम्हाला?
पैसे मला दे बाप्पा. हो हो, कसा दिवशी म्हणजे सगळे जेवढे झाले जमा तेवढे.
कसा देशील? जमा झाले तेवढं नाही, इंटरेस्ट असतो.
हां, इंटरेस्ट कशा तू व्याज मागशील तू.
तुला माहिती आहे का, जर कधी आपण जर कधी कोमल आपण सुकन्या समृद्धी योजनेमध्ये दर महिन्याला दोन हजार रुपये टाकले
व्याज व्याज.
हम्म.
तर आपले पंधरा वर्षापर्यंत तीन लाख साठ हजार रुपये काहीतरी जमा होतात आणि त्याचे आपल्याला किती भेटतात?
हम्म. हम्म.
अकरा लाख पन्नास हजार रुपये, म्हणजे साडेसात लाख रुपये एक्स्ट्रा भेटतात आठ
हम्म. ते कुठून
ओय, ओय,
टक्के इंटरेस्ट.
देऊ?
ओय.
ते कुठून देऊ मी?
मग मी तेच म्हणतो, ते सुकन्या समृद्धीमध्ये होतं, ते तुझ्याकडे होणार नाही ना.
नाही.
मग आता ते पैसे त्यांच्या लग्नाच्या वेळेस कामं येणार की नाही?
हो.
मग त्यावेळेस तुला खरं वाटतं एवढा हुंडा लागल?
परी परी पेन्सिल
हम्म?
हुंडा लागेल एवढा?
खाली वाढायची आहे. काहीच नाही त्याच्यावर. चल दे शॉपनर कुठे?
मला वाटतं त्या लग्नाच्या आणि हुंड्याच्या हिशोबाने नाही का त्यांच्या शिक्षणात जास्त पैसे लागणार नाही.
हम्म.
हा तरी लेकरांच्या हातात लागलं
काय म्हणते कोमल?
कारण शिक्षण महाग आहे ना.
शॉपनर, वाट लागल माहितीये का?
काय झालं, काय फेकलं त्यांनी?
ती शॉपनर हरवलं, आजच आणलं.
हा राहू दे, इथंच असेल कुठेतरी, थांब, राहू दे राहू दे,
हे पप्पाजवळ आहे, पप्पाजवळ आहे, खुर्चीवर तिकडे. हरू दे, परत आणून दे.
बघू जाऊ दे. तर एकंदरीत त्यांचा असा विषय आहे. आता शिक्षण नाहीये इथं माझ्याकडं. अगं नाहीये ग.
इथंच असन, थांब परी, इथंच असन, सापडून मग.
परी व्हिडिओ झाले.
हा ए टिट्या, टिट्याने सू केली, उचल तिला
सुकेल ते ना.
भागो.
हा सुकेल धरू.
हा तर असा विषय आहे आई. आपल्याला काय करावं लागणार आहे, सुकन्या समृद्धी योजनेचं अकाउंट बँकेमध्ये ओपन करावं लागणार आहे कुठल्या तरी.
हम्म.
तर काय करू आता, बँकेत करू का नको?
कर.
घे परी,
केल्याशिवाय मार्ग नाही भैया. मग मग ते माहिती का नंतर काय होईल?
ती खाली खाली.
नंतर काय होईल माहिती का? हिच्या वेळेस पैसे भेटत. ही म्हण माझ्या पप्पानं माझ्या माझ्या नावानं टाकलेच नाही, असे भांडणं होतील तुझे.
नाही नाही, भांडणं कशी होईल नाही.
तुला वाटतं कोमल आपल्या पोरीमध्ये भांडणं होईल?
आणि मग
सांगता नाही.
काय सांगता नाही येते आता, एवढ्या एवढ्या लेकराला काय समजतं बरं.
दहा बार म्हणली कोमल, मा बहिणीला लय पैसे लागले, मा बहिणीला लय पैसे लागले लग्नाला.
हा का ग?
मग
कधी म्हणलं मी नाही म्हणले मग कधी.
खरंच का ग? आता त्याला जमाना झाला तर लग्नाला, तू तर सांगायला लागली का तर लय पैसे लागले.
मी मी कशाला म्हणू पण
कोमलची बहीण जर कधी व्हिडिओ बघत असेल तर बघा, तुमची छोटी बहीण असं म्हणते की दोन्ही बहिणीच्या लग्नाला खूप सारे पैसे लागलेत आणि माझ्या पप्पाने खूप खर्च लागला, माझ्या लग्नाला काहीच लागलं नाही.
मी म्हणणार नाही हो.
येत आहे ही तर आपली पिढी कशी हुशार आहे.
हां, आणि आणि याविषयी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही तिला पर्सनली कॉल करून बोलू शकता.
मी काहीच नाही म्हणणार. आई काय म्हणून राहिले?
हा, आणि जर कधी कोमलची वहिनी व्हिडिओ बघत असेल तर तिचं असंही म्हणणं आहे की माझ्या भावाच्या लग्नाला पण खूप सारे पैसे लागलेत. <laughs>
अहो, मी काहीच नाही म्हणत आहे. मनानेच लावून राहिले काही पण.
नाही नाही नाही, कसं आहे बाबा, जे क्लिअर आहे क्लिअर आहे, पाहुण्या रावण्यामध्ये मा नको आहे ना हे व्हायला. काय म्हणती?
म्हणजे माझे हे कमी करू राहिले का तुम्ही?
तुझी कमी नाही, तू बोलली का नाही मग ऐकच काय बोलली?
नाही म्हणणार मी, असंच म्हणलं.
असंच म्हणलं, म्हणली बी नाही म्हणते.
असंच म्हणलं ना.
असंच म्हणजे बोलता बोलता म्हणतो माणूस की ज्यादा पैसे लागले, असं झालं तसं झालं.
बोलता बोलता असंच मानू. मग तू तू कशी म्हणते,
चल टिटू.
नाही, ते माझी मनी नसते, ध्यानी नसते, मग मला
<laughs> अशी काय ढकलेली की तिला?
कोमल, तू तू कशी म्हणते मग आपल्या पोरी भांडणं करणार
जादा पैसे दिले.
परी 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 त्यांनी रबड घेतलं.
नाही.
पण आत्ताची परिस्थिती बघता पुढं वाटतेच ना भांडणं करतील म्हणून.
हम्म.
हम्म.
आमच्या तर पोरी भांडणं करत होत्या मग.
झालं का घंटाचा नाच संपला तुमचा?
कापड
हो
तुम्ही तुम्ही हिने घातलं मग.
डब्यात.
धर मला.
काहून ग कोमल?
संपली संचूत मग काढलं.
बापा,
मग एक एकरान कोण घेतलं नाही पाहिजे.
खरं तर हेच चांगलं दिसतंय कोमल तुझ्या गळ्यात,
म्हणून तर घातलंय ना.
खरंच.
खरं तर यातच मान असते, घालतात
हा.
घातलंय मग त्यासाठीच घातलं ना.
ते काय पिवळं पावळं घालून येत आहे बघा किती भरदार बाई दिसते.
हम्म, आईची पोट मोडली मग.
हा, मला काही वाटत नाही, घालत बी नव्हती. मला काय वाटत नाही मामा. अहो सोने स्वामी बसायचं का आपल्याला? नाही,
आता सोनं संपला, त्याचा विषय संपला सोन्याचा.
संपला संपला.
काय झालं तुला, काय पाहिजे पिऊ?
त्यात काय मोठे
पेन्सिल पेन्सिल पेन्सिल.
तिचं काय आहे तुम्हाला सांगतो मी, जे त्या परीनं घेतलं ना तेच तिला पाहिजे आणि तिनं जे घेतलं तेच परीला
पा मग पा मग.
माय काय म्हणती भांडणं करणार नाही.
पाहिजे.
मी म्हणते करणार आहे, मी म्हणते ना, मी आता म्हणते करणार ते.
कोण?
एवढी लय आगाव आहे आपली परी.
जे हिने घेतलं का तेच पिवलं पाहिजे, जे हिने घेतलं का तेच पिवलं पाहिजे.
मग आता मारून दे.
त्या पाखराचा अजून विषयच नाही माझा.
नाही,
या दोघींचे भांडणं लागले, तिचा तर अजून विषयच नाहीये.
हिला बी पाहिजे खोड रबर शॉपनर आहे बाईला,
पा.
ती पेन्सिल दे तिला, ती ती पेन्सिल.
धर
दे
हा ते घे, ते
पिऊ धर.
हो.
काकू काकू घे.
अरे अरे, अरे, दिली दिली दिली. अरे दे.
तीच पाहिजे, ते नाही पाहिजे,
बापरे.
ती नाही पाहिजे भाऊ.
दे ती ती थोड्या वेळ थोड्या वेळ खेळूस तर.
रिकामी नाही ती द्यायला.
धर.
किती समजतं की एवढ्या लग्नात दुसरी घेतली तिने पेन्सिल.
ना.
आता ते बी पाहिजे बरोबर
शार्पनर पाहिजे तुला.
तोंडात घालायला.
आण बेटा, पाहू दे इकडे, दे.
तुम्ही घेऊन टाकसाल ना.
आण ना इकडे, पाहू दे ना.
मम्मा घेशील तू.
जादू दिसायली पिऊ. पिऊ तू जादू दिसते, जादू.
ते टोपी टोपी तशी काय
खाऊ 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 खाऊ.
तोंडात घालायसाठी लागते का तुला? तिच्याकडून रडून घेतली.
रडू नको
मसाल भात.
रितू, ए पिल्लू, तुला काय पाहिजे?
बाळा, मी पाण्याला जाते.
काय पाहिजे? हत्ती घोडा पाहिजे, हत्ती घोडा. अरे बापरे, हे हे जे आहे ना पाखरू, या सगळ्याच्या मध्ये या पाखराचं काहीच घेणं देणं नाही. रडत नाही, पडत नाही, काय नाही, नुसतं हसत पाहून. टिट्या काय?
टिट्ट्याची बड्डे असला ना सगळ्यांना सांगून द्या, गाड्या मोटरा घोड्या काहीच आणू नका आमच्या घरी सगळे आणू नका बड्डेला, द्या नाही तर देऊ नका.
हा हा, काय द्या आई, काय वस्तू देत असतात ते लेकरू वापरतं म्हणून.
नाही आपल्या घरी गच्च भरलं वया
कसं आहे, हा गच्च आहे, मान्य आहे, पण आता असतो लोकांचं, आता देतात आता, मग त्यात काय मोठी गोष्ट आहे आता?
नाही देऊच नका म्हणा.
ते तुम्ही नका ठरवू ना, जे गिफ्ट देते ते ठरवते ना, नाही का?
ते आम्हीच ठरवणार.
त्यांच्या मत
लग्नाच्या पत्रिकावर लिहिलेलं असतं आहेर देऊ नका, तरी आहेर देता की नाही लोक?
पिल्लू पिल्लू पिल्लू. बाई पोरगी बघ.
तेच असतंय मग.
द्या इकडे इकडे घ्या तुम्ही.
आता टिट्ट्याचा बड्डे येतोय जवळ फेब्रुवारी महिन्यामध्ये, पण टिट्ट्याच्या बड्डेच्या आधी अजून एका कोणत्या पाखराचा बड्डे येतो?
नाही नाही नंतर येतो.
कोण? हा, अरे नंतर येतो आहे ना,
आधी तिचा येतो मग हिचा येतो.
नंतर नंतर येतो.
नंतर येतो मोठ्या पाखराचा बड्डे.
कारण ती रितू झालती तेव्हा पंधरा दिवस बारा दिवसानंतर तिचा बर्थडे आलता.
मोठ्या पाखराला काय आणणार पप्पा? काय आणायचं
मोठ्या पाखराला दोन किंडर जॉय,
बाई? हा मी मी काय आणणार माहिती?
दोन किंडर जॉय आणि एक केक, बस.
मी काय
हा, त्यातच खुश
किंडर जॉयचा केक.
आणणार माहिती का? मी एक पेन्सिल आणणार, एक खोर्रबल, एक शॉर्पनर, एक वही,
बस का?
एक मेहंदीचा कोन.
हा, मेहंदीचं कोण नाही लावायचा.
<laughs> मग दादा काय आणणार तुला? ड्रेस.
तर यांचा असा विषय चालूच राहतो घरी. बाकी ते कमेंट्स करणारे ज्या ताई आहेत ना, त्या मला असं हा परीविषयी बोलतात किंवा तुमच्या कमेंट्स वाचत असतो बरं का मी.
परी
तुम्हाला असं वाटेल की हा आमच्या कमेंट्सकडे लक्ष देतो का नाही, तर कमेंट्स वाचत असतो आणि मी त्याच्यावर काम करतच असतो.
रबड कुठे, शॉपिंग कुठे?
जे लोक वाईट बोलतात त्यांचं पण मी ऐकून घेत असतो, काय
बॅगेत टाकून
दे परी, दे परी, परी पिऊ
विषय आहे, काय नाही.
परी दे बॅगेत.
घे.
थांबा थांबा जरा थांबा. आणि ज्या कमराखालच्या कमेंट असतात कधी कधी एखादी वेळेस शंभरमधून एखादी येते, त्या मी डिलीट करून टाकत असतो, त्याविषयी मी बोलत नसतो. बाकी आमच्या घरच्याविषयी, आमच्या किचनविषयी जे तुम्ही पसारा वगैरे असं जसं म्हणता ना, ते आम्ही आवरून घेत असतो, म्हणजे त्याचा विषय नाही, ते कमेंट्स करा.
सोड सोड तिला.
आणि मी सांगतोय, तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात, नॉन सबस्क्रायबर आहात, शांत बसा.
बॅग कुठे? परी परी शांत.
परी परी एक मिनिट थांब. सबस्क्रायबर आहात, नॉन सबस्क्रायबर आहात, तुम्हाला मी शब्द देतो, माझ्या यूट्यूब जर्नीमध्ये यूट्यूब बंद व्हायच्या आधी एकदा तरी मी माझं स्वच्छ घर दाखवेल तुम्हाला, पण ते कधी दाखवेल ते सांगू शकत नाही आहे. म्हणजे एकदम असं हायफाय घर दाखवेन, जिची अपेक्षा तुम्हाला होती की ओम दादा तुमचे घरचे एवढे दिवस कसे राहिले बाबा या घरामध्ये, आता कसं घर केलं ते तुम्हाला दाखवेन. पण ते केव्हा शक्य होईल जेव्हा आमच्या घरच्या तिन्ही बायका आणि सोबत आजी पण बसून राहते दिवसभर, कळालं?
म्हणजे काय कामाला पाहिजे होतं काय तू?
आणि काम करणाऱ्या चार बाया त्यांच्या हाताखाली असतील तेव्हा ते घर स्वच्छ राहील.
बाई
ह्या बाया काम करताना कधीच आयुष्यात घर स्वच्छ राहू शकत नाही. आता ही कोमल माझ्याकडे रागानं जर कधी बघत असेल, आई जर कधी माझ्याकडे रागानं बघत असेल तर मी रियालिटी सांगत असतो. हाच विषय आहे, बाकी दुसरा काही विषय नाही. परी परी थांब ना. हां, त्याच्या मी कशामुळे बोलत असतो माहिती का, यांच्यामध्ये सुधारणा होईल, पण काय असतं होत नाही त्या. तरी आज या आईचं अंग खूप दुखतं. आईनं काय काम केलं आहे आज तू?
लय काम केलं बापा आज.
आज यांना काय केलं माहिती का, वरचा पसारा काढला. तुम्हाला एकदा दाखवतो मी, थांबा. आमच्या दादानं काय केलंय, वरचा पसारा सगळा काढून घेतला, रिकामा जे भंगारमध्ये टाकून दिलंय. आता उद्या हे आवरायचं इथलं. इथे पण बराचसा पसारा आहे, किंवा नसला तरी हे खोके उचलून तिकडे ठेवायचे. हे बघा, हा ना, तुम्हाला दाखवतो हा, एक सेकंड.
हे पपईचे आहे ना, ते पपई पपई पपिता पपिता तिथं चालू पपिता.
हे बघा, ह्या तीन पपया पिकल्या, याच्यामध्ये पूर्ण पपया बरं का. आणि या कुठून आलेल्या आहेत माहिती आहे का, सुदर्शनच्या बहिणीच्या घरून. आता सुदर्शनच्या घरी या पपया नेऊन द्यायच्या आहे. म्हणजे यातल्या कच यातल्या सगळ्या कच्च्या आहे. कच्च्या आहे काही सगळ्या यातल्या का पिकल्या या खालच्या पण?
हो. ते लंबी लंबी बुक पिकल्या.
हा, यातमध्ये पूर्ण पपया आहेत. एक तीस एक किलो पपया बसल्या होत्या याच्यात. ह्या पपईचं वजन खूप जास्त आहे माहिती आहे का.
ते सुदर्शन भैया येईल ना उद्या.
हा ना, गाडी घेऊन येईन तो घेऊन जाईन. तर या
पूर्ण बॉक्स देऊन टाक भैया, आपल्याला नको.
हा, तर हे बाबा तुम्हाला पपया हवा असतील तर आमच्या आम्हाला मेसेज करा आणि हे घेऊन जा. खूप छान पपया आहेत. आणि थोड्याफार थोड्याफार ठेवू आपण आपल्याला खायला. काय परी, परी नको ग परी, तिला परेशान करू, तिच्यासोबत लयच प्रेम होत जातं हो तुझं. हा
ते नको गा, ते नको लागून ते पाहिजे.
पिलू इकडे ये.
<laughs> तर असा एकंदरीत विषय आहे. ते स्वच्छ केलंय. आता दररोज एक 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 पार्ट घेता ये स्वच्छ करण्यासाठी. उद्या कोणता पार्ट घेणार आहेत?
उद्या वरचा पलंगावरचा मागच्या घरात.
कोणाच्या पलीकडचा रूम का? हम्म. परी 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 ऐक ना. <laughs> तिला बी तीच पाहिजे बाबा. हे बघा, हे बघा,
बाबा म्हणते हसते कशाला दे लवकर.
हे बघा.
सभा हसली की बांदर बी हसते तेव्हा.
<laughs> हे असं यांचं दिवसभर चालू राहतं.
धर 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 धर.
नको बरे, नको कोमल, वहिनी पडत.
का ग परी, अशा मस्ती नको करू, चल. बघता बघता व्हिडिओ तेवीस चोवीस मिनिटात झाला, मला विशेष कळाला नाही एवढा मोठा व्हिडिओ कसा झाला. पण जाऊ दे, आता व्हिडिओचा एंड करतो बाबा, उद्या भेटतो. खूप मोठा झाला. टिटेचा आवाज पहा.
ओ बाप्पा.
चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन तुम्हाला उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye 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 bye.
काय म्हणले दोघं?